जव्हार शहरातील 12 अंगणवाडी केंद्रांवर लसीकरण ठप्प, गरोदर माता व बालकांची आरोग्य सेवा धोक्यात. जव्हार शहरातील तब्बल 12 अंगणवाडी केंद्रांवरील गरोदर माता व बालकांसाठी सुरू असलेले लसीकरण व आरोग्य तपासणीचे काम गेल्या 3 महिन्यांपासून पूर्णपणे ठप्प झाले आहे. या अचानक थांबलेल्या आरोग्य सेवेमुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. गोरवाडी, हनुमान पॉइंट, नवापाडा, महादेवाडी व जांभूळ विहीर यांसारखी केंद्रे ही प्रामुख्याने आदिवासी बहुल भागात येतात. येथील महिला व बालकांना नियमित आरोग्य तपासणी आणि लसीकरणाची सुविधा उपलब्ध नसल्याने त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या संदर्भात युवा आदिवासी संघ जव्हारचे तालुका अध्यक्ष संदीप माळी व सर्व पदाधिकारी यांनी पतंगशहा कुटीर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांना निवेदन दिले असून गरोदर माता व बालकांसाठी असलेली ही सेवा तातडीने सुरू करण्यात यावी आणि बंद असलेल्या केंद्रांवर नवीन नर्सची त्वरित नियुक्ती करावी अशी मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांनीही आरोग्य विभागाकडे लक्ष वेधत सांगितले की लसीकरण केंद्रे बंद असल्यामुळे महिलांना शहरात लांब प्रवास करावा लागतो. त्यामुळे अनेक जणी लसीकरण टाळतात. याचा परिणाम बालकांच्या आरोग्यावर होतो. दरम्यान या प्रकरणाकडे आरोग्य प्रशासनाने गंभीरतेने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. यावेळी युवा आदिवासी संघ जव्हारचे अध्यक्ष संदीप माळी साहेब.